जागतिक मानवी तस्करी विरोधी दिनानिमित्त नंदुरबार रेल्वे स्टेशन येथे जनजागृती. मानवी तस्करी विरोधी दिनानिमित्त Centre for Agriculture and Rural Development अर्थात कार्ड या संस्थेच्या वतीने नंदुरबार रेल्वे स्टेशन येथे जनजागृती करण्यात आली. यावेळी बाल कल्याण समितीच्या सदस्य पुष्पलता ब्राह्मणे, चाइल्ड हेल्पलाईनचे जिल्हा कॉर्डिनेटर संपना नगराळे, भाग्यश्री पाटील, रेल्वे पोलीस फोरचे प्रभारी निरीक्षक वसंत राय, रेल्वे पोलीस फोरचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. कार्डचे प्रकल्प संचालक पुष्कर तायडे यांनी Centre for Agriculture and Rural Development अर्थात कार्ड संस्थेने गेल्या वर्षभरात बालमजुरी, बाल तस्करी आणि बालविवाहापासून पाचशे सत्तर मुलांची सुटका केली आहे. मुलांची तस्करी थांबवायची असेल तर कायदेशीर कारवाई करणे आवश्यक आहे. बाल तस्करी करणाऱ्या त्वरित आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे, असा मानस त्यांनी व्यक्त केला.